हो.
त्यासनी सैल सोडलाय का? पुढे त्याला माणसं पाहिजे आहेत.
हां.
माणसं पाहिजे.
ते जन्माला घालून, कुत्र्याच्या जन्माला घालून भोवतन भोकत परवारणार आहे.
होय होय होय, आमच्या आकाराच्या मोर्चा बकऱ्या काय.
काय म्हणता मामा तुम्ही? हां, रांडेच्या मागं काय करल्यास आणि आत्ता तसं नाही.
होय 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 होय.
शिव म्हटलं की जायला पाहिजे. हां, वाव करून तसंच त्यासनी ठेवणार लगेच.
बरोबर आहे.
नाही, तिथे लोक चांगली होती की हो.
आमच्या आम्हाला तत्ता घोडा पाहिजे. उद्या आज पेरणारे उद्या पीक कापाय जाणार, कसं होईल?
होती लोक आता नाही चांगली सगळी चांगलीच आहेत. जुना आहे बरं सगळं.
असं आहे बघा. चला येत नाही जरा वर चांगला या.
असं तर आहे, चलाय आमच्या चलाय नाही, बंद झाले आता.
हो, वर चांगला आहे खरं, मुली चला येत नाही.
गुडघ्याच्या खाली बाद झाले.
<laughs>
<laughs>
आहे, बरोबर आहे, चांगला आहे, व्यवस्थित आहे. व्यवस्थित देतात गोळ्या, औषध पाणी, वरचेवर वरचेवर फोन करतात.
हां हां.
काय कमते डाकर चांगलं आहे ते, विशेष काय हां.
हां हां हां. बरोबर. विरकर डॉक्टर.
त्यांनी त्यांनी आणि फोन घेतात.
हां हां.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलोय माणगावमध्ये आणि माणगावमध्ये रघुनाथ जोग मामा यांना आपण पेन्शन सुपूर्द करणार आहोत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल प्रतिभाच्या नावानं चांग भलं, अलसना आप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग, महालिंगरायाच्या नावानं चांग, आई मरगुबाईच्या नावानं चांग, मायाकादेवीच्या नावानं चांग, जय मेनेंच्या नावानं चांग, राजा घोड्याच्या नावानं चांग, भीमा कुत्र्याच्या नावानं, आई सत्यवा यांच्या नावानं.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं, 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 भलं चांग भलं.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. हा.
राम.
आणि मग आता का जात्यात.
आता जातात.
हा, असं आता गेलच नव्हते तवर, एवढं बी चाला येत नव्हतं आधी.
हां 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 हां.
नव्हतं.
बरं झालं. भंडारा आहे, भंडारा काय तू?
हा? होय, भंडारा.
हां हां
भंडारा बांधता.
हां हां. मग तब्येत हाय व्यवस्थित आता?
हा
हा, हाय हाय,
तब्येत हाय व्यवस्थित?
काय हाय, व्यवस्थित आहे सगळं.
व्यवस्थित आहे.
काय घोर करायचं काय काम नाही.
बरं.
हा.
काय हा
डॉक्टरांना काय सांगणार?
डॉक्टरला काय
आहे, बरोबर आहे, चांगला आहे, व्यवस्थित आहे. व्यवस्थित देतात गोळ्या, औषध पाणी, वरचेवर वरचेवर फोन करतात.
हां हां
काय कमते डाकर चांगलं आहे ते, विशेष काय हां.
हां हां हां. बरोबर. विरकर डॉक्टर.
त्यांनी त्यांनी आणि फोन घेतात.
हां हां.
हां, आलं तर काय तुमचं नाव घेतात.
बरं.
हाय येत्यात जात्यात, हाय येत्यात जात्यात म्हणलं.
हां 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 हां.
त्यांच्या मागं तापत काही.
बरोबर. त्यांच्यामुळे.
तापत्र आहे म्हणलं, कुणाला तर लावून देतात आणि आपण बी येतात, फोन करतात म्हणलं.
हां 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 हां. चला, जय बाळूमामा.
सगळं सांगतोय मी त्यांना.
मित्रांनो, मी आता आलो आहे पांगिरे बी या गावामध्ये आणि या गावामध्ये तुम्हाला माहीतच आहे दरवेळेला आपण येतोय आणि आपण फेगडे मामांना, निवृत्ती फेगडे मामा यांना आपण पेन्शन देतोय दर महिन्याला. तर ती पेन्शन देण्यासाठी आलो आहे. गेल्या अमावस्याला, आता 4 दिवसापूर्वी अमावस्या झाली, तर त्या अमावस्याला ते घरी इथं नसतात. ते त्यावेळेला इथं दड्डीला होते, कुणीटेकला होते.
दिला
आणि मी मेजर मामाला तिथं विचारलं कुठं आहे, तर तिथं दड्डीमध्ये आहेत असं सांगितलं. त्यामुळे मी इकडे यायचं टाळलंच, कारण इथं येऊन काही उपयोगच नाही, त्यांना ते नसतं.
बरोबर.
त्यामुळे मग आज मी गेलो होतो मित्रांनो सुरुपलीला. एक मुलाखत होती चांगली, तुम्हाला भविष्यात बघायला मिळेल. फार म्हणजे फार छान मुलाखत झाली आहे सुरुपलीमध्ये.
हो, युट्यूब देखील
आणि विठू पाटील आणि असे बरेच जण आहेत. त्या घरात जाऊन ज्या ठिकाणी मामांचा तळ असायचा त्या घरात जाऊन मामा ज्या माच्यावर बसायचे तो माचा, अशा सगळ्या मुलाखती घेतल्या. आणि धुंडाप्पा सुद्धा माझ्यावर होते. तर आज धुंडाप्पा माझ्यावर आहेत ह्या वेळेला. तर आपण दरवेळा मी हे पेन्शन देतोय. गेल्या वेळेला इथल्या एका वारकऱ्याच्या मुलाच्या हस्ते दिली होती आणि ह्या वेळेला धुंडाप्पांच्या हस्ते मिळणार आहे.
एका मुला हो धुंडा असते.
<laughs> काय दरवेळेला काय कोणाच्या वेगळ्या माणसाच्या हस्तेच व्हायला लागले आहेत पेन्शन.
होय होय.
तर आपण ती पेन्शन सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
चांगलं
हे घ्या धुंडाप्पा.
हो काय बसून बसून
कोण रे, बसून बसून द्या. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, आलसना अप्पांच्या नावानं चांग बोला. ह्यांची 12 महिन्याची पेन्शन 12,000 रुपये दिलेली आहे, त्यामुळे एकदमच दिली आहे.
एकदम एकदम दिले.
त्यामुळे आता तुम्हाला त्यांच्या हस्ते पेन्शन मिळाले म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये त्यांनी आलेले आहेत
हां,
असं काय मला
ह्या व्हिडिओमध्ये.
आले. हो, आले आले.
काय
मामा तेवढं भर घाललो कसा मला
हो, भर आहे ते बरोबर.
नाही, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ह्या व्हिडिओमध्ये, म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये ते आले नसते काय, ह्याच्यामुळे आले.
हो होय, आले नसते.
चांग बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
होय होय, चांगलं. आता जेवण जावा. जेवण हे
हां, जेवण नाही आता, जेवण काय जातोय?
एकदम असं
नाही नाही, जेवण नाही, नाही, जेवायचा टाईम आहे बरोबर आहे, लय लेट झाला आहे.
काही टाईम जेवायची टाईम. भाकर तयार आहे, भाकर तयार आहे, भाकर तयार आहे.
लवकर नाही, पावसाच्या आधी जातो आम्ही.
होय, पाऊस तर आहेच.
पाऊस लय आहे, पावसाच्या आधी निघतो.
आता पाऊस कमी आहे की.
पाऊस जरा कमी आहे पण मध्ये मध्ये सरवाट येते.
कमी. होय होय, जुन्या आहे बरं सगळं.
असं आहे बघा, चला येत नाही जरा.
असं तर आहे, चलाय नाही आमच्या, चलाई नाही, बंद झाले आता.
वर चांगला या, हो वर चांगला आहे खरं, मुली चला येत नाही.
गुडघ्याच्या खाली बाद झाले,
<laughs>
गुडघ्याच्या खाली बाद झाले.
टावेलाच्या शेंडे कशा आल्या बघा की.
होय होय, भारी
हां,
हा
भारी भारी काढलाय.
टावेलाच्या शेंडे काढल्या, असं कुठं बघितलं काय?
होय होय, काढल्या काढल्या. हे नाही नाही,
<laughs>
हे धुंदाबा भारी.
सगळ्यासनी बघितल्यात आहे
हां,
हा
मामांच्या बरोबर होते त्या सगळ्यासनी बघितल्यात.
हो, बघितलं बघितलं बघितलं.
जयराम पाटील सगळ्यासनी बघितलं त्यांनी.
शंकर कोंडे, रामू कोंडे, शंकर कोंडे, मग वडग्या जात हे सगळ्या बघितलं की.
हा, वडग्या बिडग्या सगळं
बरं,
हो, सगळ्या बघ.
बघितलं आणि
ह्यानेच मुलाखत दिल्या.
होय होय होय,
सगळेच गेल्या.
बरं, ह्याने मुलाखत दिल्या का नाही?
सगळी गेली.
ह्याने मुलाखत म्हणजे आपले काय द्यायला नाही, त्याने त्यांचं काय, त्यांचं काय नाहीच आहे.
होय, <laughs> आपली काय जगा आहे बाळूमामाची जायची, आमचं काय आहे.
पण ह्याने काय केलं माहिती आहे, जे कोण कोण होते म्हणजे मामांच्या बरोबर होते आणि आता नाहीत, अशांच्या सगळ्या माहिती यांनी सांगितलं.
होय होय होय, सोलापुरात जा, सोलापूर भारी निघा.
सोलापुरात जा.
हां, भारी तर.
होय, सोलापुराचं बी लई भारी.
तेवढ्या सगळ्याच हादरत होता गोंड्या सावकर बिकर
हां होय. हां, तिथे सोलापूर का चालाय नाही.
हां हां हां.
तो एवढासाच गडी करे हो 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 बकर
होय, वाण लई. <laughs>
कुठल्या कुठल्या गावचं ते?
म्हणायचं सावकर काय वरचरच.
कुठल्या गावचं त्याने?
हळी जळणीचा.
जरळीचे.
जळ हो ह्यो या भडगावचाच की.
कोणी? हो, भडगावचाच.
भडगावचाच की.
सोलापूर भडगावचा.
हां.
हा.
वडग्या बी चांगला.
वांड.
वडगाव.
श्यामाचा बाबा.
होय, वांड वांड एकदम.
तो ज्योतिष जाण, तो ज्योतिष जातो.
होय. हां हां हां. ज्योतिषवाला भविष्य सांगणार.
हां.
भविष्य सांगणार.
होय.
हां.
<laughs> पंचांग बघून.
अगदी पंचांग बघ.
नाव काय होडग्यांचं? शामराव होडगे, शामराव होडग्यांच्या वडिलांचं नाव काय?
वडिलांचं नाव काय ना अद्दाब नाही आम्ही तेव्हा.
कुणाचं?
वडग्याच म्हाताऱ्याचं.
होडग्या म्हाताऱ्याचं काय ते नाव चांगलंच आहे खरं.
होय, व आम्हाला नाव ते आता आठवत नाही.
चहाला घ्या.
नाही जो घ्यायचं थंडगार जरा.
गार.
देव तिथंच आहे खरं.
मग देव तिथंच आहे नाही, पण ते लोकांचा
त्या लोकांसने काय कळणार झालंय?
आणि आत्ता जर तसं म्हटल्याचा
लोकांनी नाही कळत.
हां,
तसं नव्ह,
ती मरायला खरं ते त्यांनी कळेना.
का कळणार त्यासने अजून?
कळते आपोआप घ्या.
हां,
ते कळून त्यांचं आता ते आमचं काम आहे.
ते
त्याचंच काम आहे खरं,
ते काम त्याचं आहे, त्याची कळवायचं.
त्या माणसासनी काय
त्याचंच काम आहे का?
होय.
कळना. हे म्हणताचा का नाही, हे सगळं खोटं आहे हो.
हा.
कसं खोटं आहे?
हो.
त्यासनी सैल सोडलाय का?
हां,
पुढे त्याला माणसं पाहिजे आहेत.
माणसं पाहिजे.
ते जन्माला घालून, कुत्र्याच्या जन्माला घालून भोवत्यान भोकत परवारणार आहे.
होय होय होय.
काय म्हणता मामा तुम्ही?
आमच्या आकाराच्या बोलच्या बकऱ्या काय.
हां, रांडेच्या मागं काय करल्यास आणि आत्ता तसं नाही.
होय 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 होय.
शिव म्हटलं की जायला पाहिजे. हां, वाव करून तसंच त्यासनी ठेवणार लगेच.
बरोबर आहे.
हे किती लोक चांगली होती की हो.
आमच्या आम्हाला तत्ता घोडा पाहिजे. उद्या आज पेरणारे उद्या पीक कापाय जाणार, कसं होईल?
किती लोक आता नाही चांगली नाही, सगळी चांगलीच आहेत.
त्याशिवाय कसं आता चोर बी त्याला पाहिजेतच, चोरी करून खावा रे म्हणायला.
होय होय होय. सगळं पाहिजे, जोगतंय पाहिजेत, भजनेवाले पाहिजेत, कीर्तनवाले पाहिजेत.
आणि आम्ही काय म्हणायचं, देवाला कळत यो तू चोरी करायला ह्याला काहीतरी करायचं का नाही?
होय होय.
हां, मग तसं हे संपूर्ण चोर बी पाहिजेतच.
पाहिजे देवाला.
वावायला येऊ काय म्हणाल लोकांची चोरी करून आणायला तर काय?
हां हां.
आणि गावायचं असला तर जाऊ नको तरी चोरी करायला. ह्याच नाही रामचंद्र बागीचं
राहू राहू दे, इकडे राहू दे, राहू दे, येऊ दे.
राहू दे, हे काय करते काय काय आम्ही आमचं का
त्याने काय करू दे, त्याने त्यांचं काम करायला, आम्ही आमचं काम करायला करू
नव
त्याचा काय संबंध नाही.
दे. <laughs>
रामचंद्र बागडी ह्याचा बाबा हो भगवंताचा.
होय.
भगवंताचा बाबा. हां,
हां, वाटेल तिथे दरोडा घालून येणार.
हो हो.
अमक्या रोजी जाऊ नकोस गावचं समर्थांचं गावला की हो.
गावला की.
आणि ते बी सोनं सगळं लुटून आणून कुठेतरी रानात पुरून मागणार.
भगवंत बी नाही ना.
पण पण कसं माहिती आहे तुला, ते चोर होता पण भावना चांगली होती, भाव चांगला होता हो.
हां, भाव चोर प्रामाणिक होता.
चोर होता खरं प्रामाणिक होता नाही.
प्रामाणिक होता हो.
चोर होता बरोबर आहे, पण का त्याला ठेवून घेतलं?
होय, पोटासाठी चोरी केला.
आता बापू मुसलमानला किंवा ह्या शिनगाऱ्यांना का ठेवून घेतलं?
होय. हां होय होय. बापू मला.
भाव चांगला हो, ते वागणार कसे पण काय.
होय, भाव चांगला. होय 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 होय. मग ते त्यांचे त्यांनी सुधारले की हो. त्यांच्या सगळ्या भगवानाचा हे बी चांगला होता की लोक. काय काय माहिती.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.